राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आशा सेविका व गटप्रवर्तक यांचे चूलबंद उपोषण प्रांत कार्यालय संगमनेर येथे सुरू. महाराष्ट्र सरकारचे आरोग्यमंत्री व प्रधान सचिवांच्या घोषणेनंतरही दिवाळी बोनस दोन हजार रुपये व आशा सेविकांच्या मानधनात सात हजार रुपये वाढ, तर गटप्रवर्तकांच्या मानधनात दहा हजार रुपयांची वाढ. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी प्रस्ताव तयार असूनही सदर विषय घेतला देखील जात नाही, परंतु चर्चा देखील केली जात नाही. संबंधित मागणीचा अध्यादेश काढला जात नाही. हे प्रकरण प्रलंबित ठेवले जात असल्याचे पाहून बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील हजारो आशा व गटप्रवर्तकांनी बेमुदत संप पुकारलाय. महाराष्ट्रातील तहसील व जिल्हा पातळीवर अनेक आंदोलने देखील झालेत, परंतु राज्य सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची भावना आशा सेविका व गटप्रवर्तकांमध्ये निर्माण झाली आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वाढदिवशी ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तसेच मागणी पूर्ण करण्यात यावी यासाठी महाराष्ट्रातील हजारो आशा व गटप्रवर्तक महिला व कार्यकर्त्या नऊ फेब्रुवारी रोजी ठाण्यात पोहोचल्या होत्या. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशा व गटप्रवर्तकांना भेट नाकारली आहे. तरीही त्या डगमगल्या नाहीत. चर्चेसाठी आणखी दहा दिवस थांबण्याचा सल्ला मिळाल्याने त्या निराश न होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातच ठाण मांडून बसल्या होत्या. तर आझाद मैदानावर देखील ठिय्या आंदोलन केलं गेलंय, परंतु हाती काहीच न लागल्याने आपल्या अधिकारासाठी सनदशीर मार्गाने त्यांचा लढा सुरूच आहे. अखेर आशा व गटप्रवर्तक महिलांनी आपल्या मागणीसाठी संगमनेर येथील प्रांत कार्यालयासमोर शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजतापासून चूलबंद उपोषण सुरू केलंय. महाराष्ट्रशाही न्यूजचे संपादक सतीश फापाळे यांनी या आंदोलनाचा संगमनेरमधून घेतलेला आढावा पाहूया. यावेळी आशा सेविकांनी आपले मत व्यक्त करताना मागणी पूर्ण करण्याची मागणी केली आहे, तसेच विनंती देखील करण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Pawar.
संगमनेर यू पी एस सीमध्ये आशा स्वयंसेविका म्हणून काम करते. आम्ही गेल्या तीन महिन्यापासून, सॉरी चार महिन्यापासून आंदोलनं करतोय. परत आम्ही नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसासाठी पण गेलोय. माझं म्हणण्याचं एकच उद्देश आहे, जे आम्ही मागच्या वेळेस उपोषण केलं होतं ते उपोषण आम्ही कासाठी केलं होतं की आम्हाला ऑनलाईन कामं नकोय. आता तुम्हाला दिसतच आहे की मी इथं जे उपोषण आहे प्रांताधिकारी कार्यालयासमोर, इथं आम्ही जे उपोषण करत आहे ते लहान बाळांना घेऊन करतोय. आम्ही ऑनलाईन कामं, कारण की आमच्यात बऱ्याचशा जणी आहे का जे लहान बाळ आहे त्यांचे, का कोणाचे कोणी प्रेग्नेंट आहे तर कोणाला मोबाईलचं काही कळत नाही, त्याच्यामुळं ते आम्ही ऑनलाईन कामं म्हणत नव्हतो. परंतु आम्ही जेव्हा आरोग्य मंत्र्यांना भेटलो किंवा आमची युनिटी आरोग्य मंत्र्यांना भेटली तेव्हा त्यांनी सांगितलं की ऑनलाईन काम हे तुम्हाला करावंच लागणार आहे, कारण की आपल्याकडं मनुष्यबळ हे खूप कमी आहे. परंतु मग ठीक आहे, मग आम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही आम्हाला इंटरनेट डाटा व आम्हाला पुरेसं मानधन द्यावं. तर त्यांनी सांगितलं का ठीक आहे, आशा गट प्रवर्तकांना दहा हजार आणि आशा स्वयंसेविकाला आम्ही सात हजार रुपये असं मानधन देऊ. जेव्हा तुम्ही दिलेला शब्द आम्ही पाळला, आम्ही त्याची काय हे समजलं ना का ठीक आहे तुम्ही आम्हाला शब्द दिला तो तुम्ही नक्कीच पाळणार, आम्ही तुमच्या शब्दाला मान देऊ. परत परत कामावर लागलो आणि कामावर लागल्यानंतर दीड महिना झाला तरी जी आर नाही. जी आर तर जाऊ द्या, आम्हाला जो पगार आहे तो पगारही टायमिंगवर भेटला नाही. तुम्हाला अक्षरशः सांगते, मग आम्हाला पर उपासमारीची वेळ आली होती. आ एक तर माझा नवरा दारू पितो, पोरांना सांभाळणारे कोणी नाही, तीन तीन पोरं. तुम्ही पहिलेच आहे ना ह्या कामामध्ये उच्च शिक्षित न घेता कशांना घेतलं की कोणी डायव्हर्सी आहे, कोणी नवऱ्याने सोडलेलं आहे, की कोणी विधवा आहे, मग का घेतलं? जर तुम्हाला त्यांचा पाया पक्का करून त्यांचा पाया तोडायचा होता आणि अशी उपासनास बसवायचं होतं, मग तुम्ही असं करायचंच नव्हतं ना. ठीक आहे ना, आम्ही जगा वेगळं काय मागतोय का? तुमचा दिलेला शब्द, तो शब्द फक्त पाळा, आम्ही फक्त एवढंच म्हणतोय ना. आज नऊ तारखेपासून आमच्या महिला बसलेल्या आझाद मैदानावर, मी या बाळाला घेऊन गेली होती नऊ तारखेला, का का आपल्या मुख्यमंत्री साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देईल आणि फक्त भेट म्हणून काय घेईल तर आमच्या ज्या मागण्या आहेत ते जी आर ते पूर्ण करतील. पण त्यांनी अक्षरशः आम्हाला भेट सुद्धा दिली नाही. त्याच रात्री माझ्या बाळाला एकशे तीन वर ताप होता आणि मी दुसऱ्या दिवशी बाळाला इथं घेऊन आली, इथं त्याचं ट्रीटमेंट केलं. मी माझ्या बाळाला घेऊन मुंबईला जाऊ शकत नाही, म्हणून मी इथं संगमनेरमध्ये बसून प्रांताधिकारी समोर बसून चुलबंद उपोषण हे केलंय. मी यांना असं नाही का मी इथं चुलबंद उपोषण केलंय म्हणून मी मुंबईकरांच्या साथ नाही, असं नाही. त्या आमच्या आहे, आम्ही ते आमच्यासाठी लढताय आणि आम्ही त्यांच्यासाठी लढू. फक्त माझे ना हात जोडून एकच विनंती आहे, माझी नाही ना तर निदान माझ्या बाळांची काळजी घ्या आणि जे तुम्ही शब्द दिले आम्हाला ते पाळा. आणि जर ते तुम्हाला पाळता येत नसेल ना, पहिली गोष्ट मुख्यमंत्र्याची आपल्याला, आपल्या मुख्यमंत्री नाही सॉरी आरोग्यमंत्र्याची आपल्याला गरज नाही, कारण की त्यांच्यावरचे मंत्री काय म्हणतात, आरोग्यमंत्रीला हे काही आपल्याला आदेश देणं किंवा जी आर काढणं, पेमेंट वाढवणं हे त्यांच्या हातात नाहीये. जर त्यांच्या हातात नाही ना, मग आपल्या महाराष्ट्रात त्यांची आरोग्यमंत्र्याची गरज काय?
आ सगळं मुख्यमंत्रीला करू द्या ना. आणि मुख्यमंत्री साहेब, मी तुमच्या विरोधात नाही, फक्त माझं एकच म्हणणं आहे, आज माझं बाळ एवढं रस्त्यावर तळतळून रडतंय, त्याची कळकळ तुम्हाला थोडी लागू द्या आणि आमचं जी आर लवकरात लवकर काढा. बस एवढं बोलून माझे शब्द संपवते.
मॅडम.
माझं नाव सपना सुयोग देसाई, मी घुलेवाडीला राहते. अ, आमच्या तिथं ते आशा वर्कर, ते आशाताई येतात, भरपूर काळजी घेतात. माझं प्रेग्नेंट होते तेव्हा त्यांनी प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी येऊन सांगितलं त्यांनी की तुमची इंजेक्शन राहिली, तुमचं हे राहिलं, ते राहिलं, हॉस्पिटलला जा तुम्ही, सरकारी हॉस्पिटलमध्ये इंजेक्शन घ्या. माझ्या सीझरची वेळ आली तरी त्या माझ्याबरोबर माझ्यासोबत होत्या. माझ्या बाळाचं इंजेक्शन द्यायला हे क- त्याच आम्हाला फोन करून घरी येऊन सगळं सांगतात की तुमचं बाळाचं इंजेक्शन राहिलेले, तिसऱ्या महिन्याचं राहिलं, हे राहिलं, ते सगळं त्या सांगतात आम्हाला. त्या भरपूर आमची काळजी घेतात. त्यांची जी मागणी आहे ती तुम्ही पूर्ण करावी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.